हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला ukadiche modak कसे बनवायचे ते दाखवणार आहे आणि आपण हे मोदक साच्यामध्ये बनवणार आहोत. हे पहा किती छान मोदक बनतात आपले. आता ते मोदक आपण कसे बनवायचे हे मी तुम्हाला व्यवस्थितरित्या सर्व समजावून सांगणार आहे. हे पहा आपले मोदक किती सुंदर तयार झालेले आहेत. आता साच्याला तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा, मी लिंबूच्या आकाराचा पूर्ण असा गोळा घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये बोट घुसवून आपल्याला आता ह्याला होल बनवून घ्यायचा आहे. साच्यामध्ये लोकांना येत नाही, कोणाचा मोदक तुटतो, फाटतो, साच्यातून बाहेरच निघत नाही, तो साच्याला चिकटून राहतो, असं अनेक प्रॉब्लेम होतात. तर आपण त्यासाठी काय करायचं आहे, सर्वप्रथम आपण साच्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचे, अगदी त्या रेषा रेषांमध्ये. हे पहा किती सुंदर आपला म्हणजे होल बनलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण सारण भरून त्याला असं वरून पॅक करायचं आहे. बाजूचे काठ जे आपण बाहेर काढलेले होते ते असे वरती दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचं तोंड जे आहे ते पूर्ण आपलं व्यवस्थित पॅक होतं. हे पहा अशा रीतीने. आता बघा किती पॅक झालेलं आहे आपलं व्यवस्थित त्याचं तोंड. जरी पीठ कमी पडलं तरी वरून थोडंसं लावलं तरी चालतं. आता आपण साचा उघडायचा आहे. आता साचा उघडत असताना आपण बघतो साच्याला आपल्या 3 हुक असतात, त्याच्यामध्ये कसं ओळखायचं आता कोणता खोलायचा आहे, तर दोन्ही माझ्या साच्याला कसं आहे, दोन्ही बाजूला असे स्क्रू आहेत दोन हुकांना आणि एक रिकामा आहे. तर रिकामा जो आहे तिथून आपल्याला खोलायचे. तुमच्याही साच्याला तसंच असणार, प्रत्येक साच्याला असंच असतं. हे पहा आपला मोदक किती भन्नाट बनलेला आहे. अशा प्रकारे सुंदर, सुरेख, चविष्ट, मुलायम असे मोदक आपले तयार झालेले आहेत. Thank you.